इचलकरंजी: बनावट नोटा प्रकरणी अटकेतील चौघांना गावभाग पोलिसांनी न्यायालयात हजर केले. बनावट भारतीय चलनी नोटा तयार करणाऱ्या टोळीतील आरोपींची संख्या आता 5 वर पोहोचली आहे. यातील तिघांनी यापूर्वी अटक करण्यात आली होती, तर वैभव विनायक उल्पे, वय 22, राहणार कसबा बावडा, कोल्हापूर याला आज अटक करण्यात आली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार अर्जुन अमर दळवी, राहणार सरस्वती मार्केट, हा बनावट नोटा प्रकरणातच सध्या कारागृहात शिक्षा भोगत आहे. पोलीस कोठडी संपलेल्या अनिकेत शिंदे, राज सनदी, शोएब कलावंत यांसह नव्याने अटक केलेल्या वैभव उल्पे या तिघांना गावभाग पोलिसांनी फौजदारी न्यायालयात हजर केले असताना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बनावट नोटा प्रकरणाचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या प्रकरणाचा तपास गावभाग पोलीस ठाण्याकडून इचलकरंजी विभागाचे पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे दिला आहे. दरम्यान अटकेतील संशयित आरोपींना तपासी पटकन पोलीस अधीक्षकांसमोर हजर केले. पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी संशयित आरोपींची ओळख परेड घेतली, तसेच समूळ उच्चाटन करण्यासह सखोल तपासाच्या सूचना केल्या आहेत. 2,24,200 रुपये किमतीच्या हुबेहूब बनावट नोटा तयार करणाऱ्या अनिकेत शिंदे याच्याकडे कसून चौकशी केली असता चौकशीत 40,000 रुपयांच्या बनावट नोटा कसबा बावडा येथील वैभव उल्पे याने वितरणासाठी नेल्याचे उघडकीस आले. त्यालाही अटक करण्यात आली असून त्याच्याकडून बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. 15,000 रुपयांच्या मोबदल्यात त्याने 40,000च्या बनावट नोटा नेल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणात मुख्य संशयित शिंदे यांच्या संबंधित प्रत्येकाची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. पोलीस कोठडी काळात आरोपीची बँक खाती, आर्थिक व्यवहार यासह या टोळीचा आंतरराज्य किंवा आंतरराष्ट्रीय रॅकेटशी संबंध आहे का याबाबत तपास केला जाणार आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.